श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सर्वजण? आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मऊसर इडली, जे तुम्ही सकाळी नाश्त्याला किंवा लहान मुलांना डब्यावर देऊ शकता. त्यासाठी मी तीन वाटी तांदूळ सकाळीच भिजू घातलेला होता आणि दीड वाटी सफेद उडदाची डाळ. आता मी ते सर्व मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. बघा, आता आपलं पीठ हे बनवून तयार आहे. आता आपण याला रात्रभर असंच झाकून ठेवूयात. बघा, सकाळी माझं पीठ किती छान फुगलेलं आहे. आता मी याला छानपैकी मिक्स करून घेणार आहे आणि त्यात टाकणार आहे चवीनुसार मीठ. आणि थोडा खाण्याचा सोडा. आणि मिश्रणाला पिठाला थोडं मी पाणी टाकून पातळ करणार आहे. आता मी इडलीच्या भांड्याला तेल लावून हाताने पसरून घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मग आम्ही आता हाताने छानपैकी तेल सगळीकडे पसरून घेतलेलं आहे. आता मी त्यात इडलीचं पीठ टाकणार आहे. बघा, मी सगळीकडे आता पीठ टाकलेलं आहे. आता मी एकीकडे इडलीच्या भांड्यात पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता मी इडलीचे भांडे त्याच्यात ठेवून देणार आहे. आता आपण याला झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे मीडियम गॅसवर होऊ देऊ. आता मी चटणीसाठी शेंगदाणे भुजत आहे. बघा, शेंगदाणे आपले भु-, भाजले गेलेले आहे. आता मी तव्यावर आठ ते दहा हिरव्या मिरच्या तेलात भाजून घेणार आहे. बघा, मिरच्या पण छानपैकी भाजल्या गेलेल्या आहे. आता मी त्यांना काढून घेणार आहे. आता मी हे सर्व मिक्सरच्या भांड्यात काढलेलं आहे आणि त्यात टाकणार आहे चवीनुसार मीठ, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. आणि याला मी आता तडका देणार आहे जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याचा. बघा, चटणी बनवून आपली ही तयार आहे आणि एकीकडे आपल्या इडल्या पण तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान फुगलेल्या आहे इडल्या. आता आपण यांना चमच्याच्या सहाय्याने काढून घेऊया.